सौ अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते सदोतीस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीपत्र सुपूर्द. सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते तालुक्यातील सदोतीस महिलांना अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या रिक्त जागांवर भरती करण्याचे नियुक्तीपत्र देण्यात आले. आमदार सुहासअण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या दूरदृष्टी नियोजनामुळे मागील दीड वर्षात नांदगाव तालुक्यात महिला व बाल विकास विभागातील शंभरच्या वर जागा भरण्यात आल्या आहेत. अनेक वर्षापासूनचा मोठा अनुशेष भरून काढण्यात आला आहे. वर्षभरात आलेल्या विविध अर्जांच्या वरील जागांचा विचार करीत तालुका प्रकल्प अधिकाऱ्यांनी योग्य ते अर्ज छाननी करत गुणवत्ता यादीत असलेल्या महिलांना आमंत्रित करून त्यांना नियुक्त पत्र दिले. सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते देण्यात आले आहेत. यात एकोणावीस अंगणवाडी सेविका तर अठरा मदतनीस यांचा समावेश आहे. या प्रसंगी बाल विकास अधिकारी प्राची पवार, पर्यवेक्षिका श्रीमती जयश्री गवळी, पूनम शिंदे, संजय पारके, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख विद्याताई जगताप, संगीताताई बागुल, रोहिणीताई मोरे उपस्थित होते.